अरे दाजी आले, दाजी आले, दाजी आले, लग्नात दाजी आले. क्या बात है, क्या स्टाईल आहे दाजी.
नमस्कार.
नमस्कार.
काय मेवणीच्या लग्नात असं उशिरा येणं हे काय बरोबर नाही.
नाही नाही, सगळा मानपान त्या मोठ्या दाजींना. त्यांना आधी पत्रिका दिली, मला उशिरा पत्रिका दिली. मग मी लवकर येऊन काय मंडप झाडायचा होता का इथं?
अहो, लवकर आला असता तर बरं झालं असतं, मंडप झाडून तरी झाला असता ना. लई घाणे मंडप. काय छोटे दाजी, काय झालं?
ए छोटी दाजी, छोटी दाजी, असा त्रास होतोय मला. सगळा मानपान त्या मोठ्या दाजींना आणि मला काय पानं मोजायला ठेवलं इथं?
ठीक आहे, पानं नका मोजू, पाणी भरायला घ्या.
हा, तेच करतो आता.
तेच करतो असं म्हणून परत इथंच बसून राहणं हे काय बरोबर नाही. चला, पाणी भरायला घ्या. ओ बा, जेवण काय बरोबर नाही. 13 वाट्या रसमलाई खाल्ली तरी एन्जॉयच होत नाही माझा. पण काय हो दाजी, लग्नाला फक्त एकच स्वीट डिश ठेवली हे काय बरोबर नाही.
नाही नाही, त्या मोठ्या दाजींना रसमलाई आवडते ना, म्हणून रसमलाई ठेवली. ते गव्हर्नमेंट जॉबला आहे, त्यांचं सगळं ऐकता. मी MIDC वाला दाजी, मला कोणी सोन पापडी पण विचारली नाही. हॅट.
बरोबर आहे, छोट्या दाजींना कायमच असं बोलणं हे काय बरोबर नाही. काय छोटे दाजी, काय झालं?
नाही नाही, लग्नात ओळख करून द्यायचा मान मोठ्या दाजींना. त्यांची ओळख नवऱ्या मुलाशी करून दिली आणि माझी ओळख त्यांच्या ब्रुनो कुत्र्याशी.
अहो, ब्रुनो त्यांचा फॅमिली मेंबर आहे, तरी पण त्या ब्रुनेशी तुमची ओळख करून देणं हे काय बरोबर नाही.
हो ना. अहो काय सुदामे, काय छोटे जावई बापू, इकडं काय करू राहिले तुम्ही?
अहो सासरे बुवा, लग्नात काही मजाच येत नाहीये. कोणाचं थोबाड पडलं नाहीये, हा कोण रुसून बसलं नाही, काही एन्जॉयच नाही, लग्नाचा फीलच नाही इथं.
नाही नाही, इथं छोटे दाजी रुसून बसले, त्याचा कोणाला फरक पडतोय का? तुम्ही दोघंही बी ना, एक फक्त जेवायला लग्नात येतं, एक फक्त रुसायला लग्नात येतं. दोघांचं काही काम नाही. निघा बरं आमच्या लग्नातून, तुम्ही निघा.
या सासरे बुवाला लग्नात बोलवलं हे काय बरोबर नाही.
बरोबर आहे.
तिच्या आईचं सासरा.